झाला आपण. हॅलो हॅलो, तर चला तर नक्कीच कॅमेरामॅन आपण दोन मिनिटाकरता कॅमेरा आपल्या मुख्य व्यासपीठाकडे आपण वळवायचा आहे, कारण खऱ्या अर्थाने एक दिग्गज व्यक्तिमत्व, सन्मान्य व्यक्तिमत्व यांचा आपण या ठिकाणी यथोचित शुभ सत्कार पार पाडतोय. अगदी या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं कॅश प्राईज आपण ज्या प्रकारे उल्लेख केला होता तब्बल वीस हजार एक रुपये हे कॅश प्राईज आपल्याला पाहायला मिळतंय. प्रथम क्रमांकाचं हे कॅश प्राईज ज्यांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालंय ते म्हणजेच कोमल इंजिनिअरिंग भांडूप उद्योजक सन्माननीय तानाजी बापासो बापूसो पाटील, तानाजी बापूसो पाटील साहेबांचा या ठिकाणी आपण नक्कीच स्वागत थोड्याच वेळापुरती पार पाडलं. यावेळेस मात्र त्यांचा शुभ सत्कार आपण पार पाडतोय. तर मी साहेबांना विनंती करेन की आपण हा मान सन्मान आपण स्वीकारावा. तर रावजीजी पाटील साहेब यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण हा शुभ सत्कार पार पाडावा. तानाजी पाटील साहेब आपण यांचा शुभ सत्कार या ठिकाणी पार पाडतोय. तर आमचे सन्माननीय अतिथी आपण पाहतोय तानाजी पाटील साहेब साहेबांचा या ठिकाणी शुभ सत्कार पार पाडला जातोय. सन्माननीय अतिथी तानाजी पाटील साहेब ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या स्पर्धेला खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं. त्यानंतर आमचे पुढील सत्कार मूर्ती सन्माननीय कृष्णा पाटील साहेब बंडा नाना साहेबांचा या ठिकाणी शुभ सत्कार पार पाडला जाईल. कृष्णा पाटील साहेब बंडा नाना यांचा या ठिकाणी शुभ सत्कार पार पाडला जाईल. अंकुजी पाटील साहेब यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण हा शुभ सत्कार पार पाडावा. चला सामना चालू ठेवायचा आहे, सामना चालू ठेवा. तर त्याचबरोबर पुढील आमचे सत्कार मूर्ती आपण पाहतोय या खऱ्या अर्थाने या स्पर्धेकरता ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पंच सौजन्य लाभलंय ते म्हणजेच मुंबई सेवेतील मुंबई पोलीस सेवेमध्ये कार्यरत असलेले आमचे सन्माननीय पोलीस अधिकारी अमरजी ढेरे साहेब साहेबांचा या ठिकाणी शुभ सत्कार पार पाडला जाईल.
स- कृष्णाजी पाटील यांना विनंती करेन की आपण हा शुभ सत्कार पार पाडावा. अमरजी ढेरे साहेब साहेबांचा शुभ सत्कार कृष्णाजी पाटील यांच्या शुभ हस्ते पार पाडला जाईल. आणि त्याचबरोबर पुढील सत्कारवरती बाबासाहेब पाटील साहेब साहेबांचा सुद्धा या ठिकाणी शुभ सत्कार पार पाडला जाईल. सचिनजी पाटील यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते आपला शुभ सत्कार पार पाडावा. बाबासाहेब पाटील यांचा शुभ सत्कार. तर त्याचबरोबर आपण पाहतोय जो संघ बिळाशी हा संघ आपण पाहतोय, या संघात या संघ ज्यांनी खऱ्या अर्थाने पुरस्कृत केलाय संघ मालक आपण पाहतोय दादा येस आमचे सन्माननीय रामजी यमगर साहेब आणि त्याचबरोबर गणेशजी पाटील साहेब या दोन्ही मान्यवरांचा अतिथींचा आपण शुभ सत्कार पार पाडूया. मी राहुलजी पाटील यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण हा शुभ सत्कार पार पाडावा. अगदी त्यांचा संघ आपण पाहतोय आजच्या दिवसामध्ये एक चांगली कामगिरी करतोय. पहिल्या फेरीमध्ये हा संघ यशस्वी झाला, दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झाला आणि अगदी दुसऱ्या फेरीचा सामना आपण पाहतोय आणि त्याच संघाचे पुरस्कर्ते रामजी यमगर साहेब आणि त्याचबरोबर गणेशजी पाटील साहेब. तर नक्कीच गणेशजी पाटील साहेबांचा सुद्धा या ठिकाणी शुभ सत्कार पार पाडला जातोय. तर धावा धावफलकावरती आहेत पंचवीस धावा. येस पहिलं षटक येस आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि वळूयात आता मात्र आपण सामन्याकडे, जिथे मात्र पंचवीस धावा पहिल्या षटकामध्ये, षटक क्रमांक दोन.
आणि या चेंडूवर मात्र आपण काय पाहतोय तर फलंदाज बाद होतोय. स्ट्राईक देणं गरजेचं होतं या फलंदाजाला, कारण त्याच्या बॅटमधून मोठे फटके आले होते. फलंदाज
आउट कोण झाला?
यस विशालने मात्र इथे स्वतःच्या विकेटचे सॅक्रिफाईस केले सुशांत याच्यासाठी, कारण आपण जर पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये सुशांतने तब्बल पंचवीस धावा कुठल्या होत्या, त्याकरता त्याला स्ट्राईक देणं गरजेचं होतं. यस, योग्य निर्णय म्हणावा लागेल. चला चला जरा घाई करा, घाई करा प्लीज. हो, आणि खोलवर टप्प्याचा बॉल अगदी हॅलिपॅड टाईप हा फटका खेळलाय, मात्र टायमिंग प्रॉपर झाला नाहीये. उंची तर मिळेल, लांबी मात्र गाठता आले नाहीये आणि सरळ चढू जातोय क्षेत्राच्या हातामध्ये. विकेटचं पतन, आणखी एक फलंदाज इथे बाद होतोय. तर बॅक टू बॅक दोन चेंडूवर दोन विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळालंय. चला क्षेत्ररक्षण लावून ठेवायचं आपण. चला जरा नेक्स्ट बॅट्समन जरा घाई करायचं. येस
प्रणव प्रणव सर, नक्की आता आहे ना, अग्निवीरमध्ये याची भरती झाली आहे प्रणवची.
येस, नवीन फलंदाज आपण पाहतोय प्रणव, याचा मात्र नक्कीच याचं भारतीय अग्निवीर सेवेमध्ये तो दाखल झालाय, त्यामुळे नक्कीच शुभेच्छा असतील त्याला भविष्यातील पुढील वाटचालीसाठी. आणि त्याचबरोबर विकेटचं पतन अगदी आल्या पावली मात्र प्रणवला परतावं लागतंय. यावेळेस मात्र हॅट्रिकचा चेंडू असेल, कारण पहिला विकेट आपण जर पाहिलं तर धावची स्वरूपाचा होता. आणखीन हॅट्रिक आता मात्र अजूनही अगदी जिवंत आहे. विकेट हॅट्रिक इथून मात्र येथे जाईल का? ओ, आणि तर या ठिकाणी एक धाव तर कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि फलंदाज बाद.
सुरेल आउट ना.
हम्म.
सचिन डेरे, मुंबई पोलीस. सचिन डेरे, मुंबई पोलीस.
तर त्याचबरोबर आणखीन एक आपल्या मुंबई पोलीस विभागातील एक दिग्गज व्यक्तिमत्व
पैलवान सचिन, पैलवान सचिन डेरे,
सचिनजी डेरे साहेब साहेबांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. तर सचिनजी डेरे साहेबांचे सुद्धा या स्पर्धेमध्ये मन मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
पैलवान अजय पाटील पिंटू,
आणि त्याचबरोबर पैलवान अजयजी पाटील साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झाले. आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपण सुद्धा यावं क्रीडा व्यासपीठावरती.
अविनाश अविनाश.
त्याचबरोबर अविनाशजी बर्दे साहेब यांचं सुद्धा आगमन झालंय. तर आपलं सुद्धा या स्पर्धे मनपूर्वक स्पर्धेमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपण सुद्धा यावं. चला त्याचबरोबर चिखलवाडी आणि भैरववाडी दोन्ही संघाचे कर्णधार आपण यायचं लगेच. चला चिखलवाडी आणि भैरववाडी दोन्ही संघाचे कर्णधार आपण टॉस करता यावं लगेच. विलंब करू नका, आपण लगेच या. आता आता मात्र ज्यांना कॉल दिली जातील आपण लगेच यायचं आहे. धावा धाव फलकावरती आहेत आपण पाहतोय अठ्ठावीस धावा.
ओव्हर संपली का बाकी?
चला शेवटचा चेंडू शिल्लक आहे. अठ्ठावीस धावा आहेत धाव फलकावरती.
बॅटिंग कोण करते?
तो आवीच आहे पण आता नाही आकाश खेळतोय.
बॅटिंग टीम कुठली आहे? टीम कुठली आहे?
हो आणि शेवटचा बॉल फलंदाज बाद. डॉट स्वरूपाचा चेंडू येतोय आणि फलंदाज बाद धावची स्वरूपामध्ये होतोय. आणि आपण पाहतोय की पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त झाला. अठ्ठावीस धावा धाव फलकावरती. येणारे बारा चेंडू आणि एकोणतीस धावांची गरज. आणि खऱ्या अर्थाने या गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. आपण जर पाहिलं अगदी धावची स्वरूपामध्ये का होईना अशा प्रकारचे तब्बल सहा चेंडूमध्ये सहा विकेट्स या गोलंदाजाच्या ओव्हरमध्ये आलेत. यस, त्याच्यामध्ये आपण पाहिलं धावची स्वरूपामध्ये सुद्धा विकेट्स आपल्याला पाहायला मिळाले. मात्र कौतुक करावं लागेल, एक चांगली गोलंदाजी म्हणजे क्षेत्ररक्षकांचा सुद्धा खूप चांगला सहभाग या गोल गोलंदाजाला मिळाला असं म्हणायला हरकत नाहीये. चला चिखलवाडी आणि त्याचबरोबर किरवडे, चला दोन्ही संघाचे खरं तर आपण यायचंय टॉस करण्याकरता. एस डी डी आपण टॉस करून घ्यायचा आहे. चला जरा घाई करा, घाई करा मित्रांनो प्लीज. अजून जवळजवळ आपल्याला पाच सामने खेळायचे आहेत.
चला तर बारा चेंडू आणि जिंकण्यासाठी एकोणतीस धावांची गरज. चला जरा घाई करा बॅट्समन, बॅट्समन चला लवकर, चला चला लवकर जरा घाई करा बॅट्समन. येस, चला चला स्पीडअप करायचं आहे. बारा चेंडू आणि एकोणतीस धावांची गरज. एकोणतीस पाहिजे ना. टॉस झाला काय डीडी? टॉस झाला चिट्ट्या. येस, आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय की ओ यावेळेस येस, आणि इथे मात्र लकी ड्रॉ. हे चिखलवाडी संघ मात्र फायनल मध्ये दाखल झालाय. चिखलवाडी संघाला खूप खूप शुभेच्छा असतील. फायनल मध्ये दाखल झाला म्हणजे कमीत कमी दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी म्हणावा लागेल. अगदी कौतुक असेल, शुभेच्छा असेल चिखलवाडी संघाला, कर्णधाराला.
चला जरा घाई करायची, आपण स्पीडअप करूयात मित्रांनो. आणि आता मात्र आपण पाहतोय की यस, यावेळेस फटका खूप चांगला आहे. क्षेत्ररक्षक बीट करून निघून जातोय चेंडू आणि धावा मात्र मिळत आहेत त्या चार धावा. धाव फलक पोहोचते बारा या अंकावरती.
नाव टाकून की कसं जरा पेन दे.
बारा धावा धाव फलकावरती येत आहेत. तदनंतर मात्र आणखीन एक चांगला फटका मात्र तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षक म्हणावं लागेल.
त्यांना वर बोलवायचं, खाली आले ते.
येस, आणि त्याचबरोबर आमचे सन्माननीय अतिथी अनिलजी पाटील साहेब यांचं आगमन झालंय आणि त्याचबरोबर तुषारजी पाटील साहेब,
अनिल पाटील, उमेश.
येस उमेश यांना मात्र मी विनंती करेन की आपण दोन्ही मान्यवरांना विनंती करेन की आपण या व्यासपीठावरती यावं. अनिल पाटील उमेश आणि त्याचबरोबर तुषार पाटील या दोन्ही मान्यवरांना विनंती करेन की आपण व्यासपीठावरती यावं. तर विकेटचं पद फलंदाज बाद. चला टीम मिटिंग नाही घ्यायची आपण. तर पहिले षटक इथे समाप्त होते. तेरा धावा धाव फलकावरती येत आहेत. आता मात्र जर विचार केला तर जिंकण्यासाठी येणारे सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी सोळा धावांची गरज असेल. यस, सहा चेंडू आणि एकोणीस सोळा धावांची गरज. ठीक आहे, चालेल. तर पहा दखल घ्यायचं, यापुढील होणारा सामना जो असेल तो म्हणजेच विजयी संघ आणि त्याचबरोबर किरवडे, तो सामना केवळ एक षटकांचा असेल, आयोजकांची तसा सूचना आहे. आणि त्या पुढील सामने सुद्धा वेळ पाहून पुढील षटक ठरवले जातील. तर याची दखल आपण घ्यायची. पुढील सामना एक षटकांचा असेल. यस, या बॉलवरती सुद्धा फटका चांगला आलाय आणि चेंडू जातोय सीमा रेषे पार. अगदी या षटकामध्ये आपण पाहिलं सोळा धावांची गरज होती. बॅक टू बॅक दोन चेंडू दोन षटकं आले, पंचवीस धावा आल्या आणि आता मात्र जिंकण्यासाठी केवळ आणि केवळ चार धावांची गरज. येणारे चार चेंडू आणि चार धावांची गरज.
आणि इथे कॉलिंग खराब, ताळमेळ खराब, मात्र फलंदाजाला जीवनदान मिळतंय. तीन चेंडू चार धावा. यस, आणि या बॉलवरती सुद्धा बिग हिट केलाय. मोठा फटका येतोय, षटकार येतोय. तर चला विजयी संघाचे करता आणि त्याचबरोबर
कुठे किरवडे ना काय ते किरवडे, किरवडे ना, किरवडे का किरवडे?
तर किरवडे संघाचे करता चला या लगेच आपण किरवडे संघाचे करता चला आपण यायचं आहे. आणि हा सामना एका षटकांचा असेल. विन आपण ज्याची दखल घ्यायची आपण मी टॉस करता विनंती करेन आमचे तानाजी पाटील साहेब साहेबांना विनंती करेन की साहेब आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करावा.
फायनल फायनल करू आपण.